अहमदनगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यातील खिरविरे येथील दोन महिन्यापूर्वी लग्न झालेले बैरू डगळे वय पंचवीस आणि त्याची बायको सारिका वय बावीस यांचे मृतदेह घराजवळच्या विहिरीत दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी आढळून आल्याने सर्वत्र खळबळ उडाली. हा अपघात की घातपात याविषयी सर्वत्र चर्चा सुरू होती. दोनच महिन्यापूर्वी दोघांनी लव्ह मॅरेज करून लग्न केले होते, परंतु आता त्यांचे मृतदेह हात बांधलेल्या तसेच दोघांचे शरीर ओढणीने बांधलेल्या अवस्थेत स्वतःच्याच शेतातील विहिरीत आढळून आले होते. या प्रकरणाची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. अकोले तालुक्यातील पाडोशी या गावात राहणाऱ्या रामभाऊ कुलाळ व लीलाबाई कुलाळ यांच्या कुटुंबात मुलगा एकनाथ, सून लीला व नातवंडे असा सर्वसामान्य परिवार होता. एकनाथ हा फिटरचे काम करतो. केळी रुमोडी येथे त्याचे मोटरसायकलचे गॅरेज आहे. एकनाथ लहान असतानाच त्याची मोठी बहीण रंभाबाई हिचे लग्न अकोले तालुक्यातील खिरविरी येथील काळू काशीनाथ डगळे याच्याशी झाले होते. सुरुवातीचे काही दिवस त्यांचा संसार व्यवस्थित चालला होता. रंभाबाईला काळूपासून एक मुलगा झाला, त्याचे नाव बैरू. रंभाबाई काळू यांच्यामध्ये वारंवार भांडण तंटे होत असल्याने वरचेवर होणाऱ्या या कटकटीला कंटाळून मध्यस्थांमार्फत त्यांच्यामध्ये घटस्फोट झाला. त्यावेळी कोर्टाने बैरू संज्ञान होईपर्यंत त्याची जबाबदारी आईचे वडील रामभाऊ संतू कुलाळ यांच्यावर सोपवली होती. कोर्टाने केलेल्या आदेशानुसार बैरू हा त्याच्या आजोबाकडे राहत होता. दरम्यान कुलाळ कुटुंबियांनी रंभाबाईचे लग्न दुसरीकडे लावून दिले होते. बैरूने इयत्ता दहावीपर्यंत पाडोशी येथे शिक्षण घेतले. दरम्यान त्याचे वडील काळू काशीनाथ डगळे यांनी त्याला खिरविरे येथे राहण्यास बोलावल्याने तो काही दिवस सुट्ट्या असताना खिरविरेला राहायला जात होता. त्याच्या आईचा घटस्फोट झाल्यानंतर वडिलांनी हिराबाई हिच्याशी लग्न केले होते. बैरू आता मोठा झाला, हाताशी आला. तो शेतातील कामे करेल या उद्देशाने त्याचे वडील काळू डगळे त्याला घरी बोलवायचे. मात्र त्याची सावत्र आई त्याला इथे फुकट खायला आला का, इथे तुझ्या बापाने कमावून ठेवलं आहे का, असे त्याला वाईट साईट बोलायची. तसेच त्याचे वडील काळू यांना म्हणायची, याला इथून काढून द्या, असे सतत घालून पालून बोलत असल्याने बैरूला तेथे राहावेसे वाटत नव्हते. तो आजोळी पाडोशीलाच राहायचा. त्यानंतर बैरू खिरविरेला फारसा गेला नाही. त्याने पाडोशीलाच राहून शेंडी येथे शिक्षण पूर्ण केले. सुमारे दीड वर्षापूर्वी बैरू डगळे याचा मामा एकनाथ कुलाळ याने केळी रुमोडे येथे मोटरसायकलचे गॅरेज सुरू केले होते. तेव्हापासून बैरू हा त्यांच्याकडेच काम करत होता. त्याच दरम्यान पाडोशी गावातील रामू त्रिंबक साबळे यांची मुलगी सारिका हिच्याशी भैरूचे प्रेमसंबंध जुळून आले. साबळे कुटुंब व कुलाळ कुटुंब यांच्यामध्ये सलोख्याचे संबंध असल्याने त्यांचे लग्न जमले. भैरूचे लग्न जमल्याची कुणकुण खिरविरे येथील त्याचे वडील काळू डगळे व सावत्र आई हिराबाई यांना लागली. जसजसे लग्न जवळ येऊ लागले तसे भैरूचे वडील त्याला खिरविरेला ये असे म्हणायला लागले. त्याला म्हणाले, तुझं लग्न आम्ही करतो, तू इथेच राहा. त्यामुळं भैरू काही दिवस खिरविरेला तर काही दिवस पाडोशीला राहायचा. भैरू व सारिकाचे लग्न दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पाडोशी येथे मोठ्या उत्साहात पार पडले. लग्न झाल्यावर भैरू त्याची बायको सारिकाला घेऊन त्याच्या घरी खिरविरे येथे गेला. त्याच्या घरात वडील काळू डगळे, सावत्र आई हिराबाई, त्याचे आजी आजोबा असे राहत होते. लग्नानंतरच कधी कधी भैरू केळी रुमनवाडी येथे मामा एकनाथ कुलाळकडे जाऊन बसायचा. त्यावेळी तो नेहमी सांगायचा, माझे आई वडील मला सारिकाला खूप त्रास देतात. थोडा वेळ जरी आम्ही बसलो तर आम्हाला शिवीगाळ करतात, खालून पालून बोलतात. आम्हाला राहण्यासाठी त्यांनी गोठ्यात जागा दिली आहे. मी आणि सारिका गोठ्यातच झोपतो. तसेच आम्हाला दोघांना शेतात काम करायला लावायचे. काम नाही केले तर आम्हाला आरडाओरड करून काम सांगायचे, जेवायलाही द्यायचे नाही. अशी सगळी कर्मकहाणी भैरू मामाला सांगत होता. भैरू सतत तणावात असायचा. त्याचे गॅरेजच्या कामात मन लागायचे नाही. त्यावेळी एकनाथ मामा त्याला समजावून सांगायचा, पाडोशीला आपल्याकडे राहायला ये म्हणायचा. त्यावेळी भैरू म्हणायचा, आमचे घर खिरवेरेला आहे, आज ना उद्या आई वडील आमच्याशी चांगले वागतील. या आशेवर भैरू व त्याची पत्नी सारिका जगत होते. त्याच्या आईबापाला ते दोघी शेती कामासाठी पाहिजे होते, त्यामुळे ते त्यांना पाडोशीला पाठवत नसल्यामुळे भैरू चोरून लपून पाडोशीला येत होता. भैरूचा मामा एकनाथ कुलाळ याचे केळी रुमनवाडी येथे महादेव तीर्थक्षेत्रावर दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी लग्न होते. मामाने त्याला आठ दिवस अगोदरच निमंत्रण देऊन लग्नाला लवकर बोलवले होते, पण शेतात लागवड असल्याने जाता येणार नाही असे वडिलांनी त्याला सांगितले होते. मामाचे लग्न असूनही बाचा भैरूला त्याचे आई वडील लग्नाला पाठवत नसल्याने मामा एकनाथ कुलाळ व त्याचा मित्र सौरभ गाडे हे दोघेजण खिरविरीला काळू डगळे यांना निमंत्रण देण्यासाठी समक्ष गेले. त्यावेळी त्यांनी लागवड असल्याने त्यांना लग्नाला पाठवता येणार नाही असे उद्दामपणे सांगितल्यामुळे भैरूचा मामा एकनाथ तसाच तिथून केळी रुमनवाडीला निघून आला. लग्नाच्या दिवशी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास मामाच्या लग्नाला भैरू आणि त्याची बायको असे दोघे आले. त्यावेळी भैरू याने सांगितले, आम्ही दोघेजण लग्नासाठी पळून आलो आहोत. त्यावेळी गडबडीत असतानाही एकनाथने त्याला धीर दिला. लग्नानंतर बघू असे तो म्हणाला, पण त्याचे स्वतःचेच लग्न असल्याने तो फारसे लक्ष देऊ शकला नाही. मात्र लग्नामध्ये भैरूने आई रंबाबाई, आजी लीलाबाई, आजोबा रामभाऊ, या सगळ्यांना सांगितले की मला व माझ्या बायकोला आई वडील खूप त्रास देतात, लाथाबुक्क्यांनी मारहाण करून शेतात काम करायला लावतात. तुम्ही इथे राहू नका, तुम्हाला आमच्या जमिनीतील हिस्सा देणार नाही, तुम्ही इथून निघून जा असे म्हणतात. तुम्ही दोघे माझ्या नजरेसमोर येऊ नका, तुम्हाला काही इस्टेटमधील काही देणार नाही, तू तुझ्या मामाकडून जमिनीचा हिस्सा घे असे म्हणतात. बैरू व सारिका हे दोघे जण आजी आजोबांच्या गळ्यात पडून रडले. तेव्हा ते म्हणाले, आम्हाला तिथे जायचे नाही. त्यावेळी आजोबांनी त्या दोघांची समजूत काढून दोन दिवसांनी बैठक घेऊ आणि त्यांना समजावून सांगू असे सांगितले. ते शांत झाले आणि घरी खिरविरे येथे दुःखद अंतःकरणाने निघून गेले. खिरविरे येथे पोहोचल्यावर बैरूने आजोबा रामभाऊ आणि मावस बहीण पल्लवी प्रकाश बावरी यांना घरी पोहोचल्याचे सांगितले. दुसऱ्या दिवशी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता सारिकाच्या भावाची बायको घरी आली. तिने सांगितले की बैरू व सारिका त्यांच्या घरी नाहीत. ही माहिती मिळाल्यावर बैरूचे मामा एकनाथ कुलाळ आणि त्यांचे काही मित्र व नातेवाईक त्यांचा शोध घेण्यासाठी खिरविरेला गेले. काळू डगळेच्या वस्तीवर पोहोचल्यावर त्यांनी बैरू आणि सारिका कुठे आहेत यांची चौकशी केली. त्यावेळी काळू आणि हिराबाईने उडवाउडवीची उत्तरे दिली. सावत्र भाऊ संकेत याने बैरू आणि सारिका यांची गोठ्याजवळील झोपायची जागा दाखवली असता त्या ठिकाणी अंथरूण अस्ताव्यस्त पडलेले होते. त्यांच्या चपला तेथेच होत्या. त्या रात्री पाऊस चालू होता तरी त्यांचे जर्किंग त्याच ठिकाणी होते. दोघांचा बराच शोध घेतला पण ते मिळून आले नाहीत. म्हणून पुन्हा काळू व हिराबाईला विचारले तेव्हा त्यांनी आमच्या दारात कशाला आला आहात, आमची मुले आहेत, मेले गेले तर आम्ही बघून घेऊ अशी उत्तरे दिली. त्यानंतर सर्वांनी खिरविरे, शेनी, देवगाव परिसरात त्यांचा शोध घेतला पण ते कुठेच सापडले नाही. त्यामुळे सारिकाचे वडील रामू त्रिंबक साबळे यांनी अकोले पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग तक्रार दाखल केली. बैरू आणि सारिका यांचा शोध सुरूच होता. नातेवाईकांचा संशय काळू व हिराबाईवर होता. दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी दोघांचा शोध घेत असतानाच दुपारी समजले की डगळे यांच्या घराशेजारील विहिरीत दोघांचे मृतदेह पाण्यावर तरंगत आहेत. सर्व नातेवाईक व ग्रामस्थ विहिरीजवळ गेले. त्यांनी खात्री केली आणि अकोले पोलिसांना खबर दिली. पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील काही वेळातच घटनास्थळी पथकासह पोहोचले. त्यांनी ग्रामस्थांच्या सहकार्याने मृतदेह विहिरीबाहेर काढून सरकारी कारवाई केली. खिरविरे गावातील वातावरण गंभीर बनले होते. लोकांचा संताप हा अनावर झाल्यामुळे पोलीस निरीक्षक पाटील यांनी त्यांना शांततेचे आवाहन केले. पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. त्यानंतर निष्पाप बैरू व सारिकाचा अचानक मृत्यू झाल्यामुळे संतप्त झालेल्या नातेवाईकांनी डगळे यांचे घर आणि ट्रॅक्टर पेटवून दिला.
पोस्टमार्टमनंतर दोन्ही मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी नातेवाईकांनी डगळे यांच्या घरासमोरच अंत्यविधी करण्याचे ठरवले. मात्र पोलीस प्रशासन व समंजस नागरिकांनी मध्यस्थी केल्याने तो निर्णय मागे घेऊन इतरत्र अंत्यविधी करण्यात आला. दोन महिन्यापूर्वी लग्न झालेले निष्पाप दाम्पत्य भैरू आणि सारिका आपल्या पालकांना जगण्याचा हक्क मागत होते, मात्र तोही त्यांनी हिरावून घेतला. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.